KDMC क्षेत्रातील 627 असाक्षरांची चाचणी, 81 वर्षाच्या आजीने जिंकली मनं. महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाने केडीएमसी क्षेत्रात नुकतेच सर्वेक्षण केले. त्यामध्ये ऑनलाईन नोंदणी केलेल्या 801 असाक्षरांची प्रथम चाचणी घेण्यात आली. केडीएमसी शिक्षण विभागामार्फत या परीक्षांचे नियोजन करण्यात आले होते. केंद्र शासनाने 2022 ते 2027 या काळासाठी नवभारत साक्षरता योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून 15 वर्षे आणि त्याहून अधिक म्हणजे 35 वर्षापर्यंतच्या निरक्षर व्यक्तींमध्ये पायाभूत साक्षरता विकसित करणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. केडीएमसी क्षेत्रातील 82 परीक्षा केंद्रावर काल सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही परीक्षा घेण्यात आली. या असाक्षरांच्या प्रथम चाचणी परीक्षेत आईपासून आजीपर्यंत आणि बाबांपासून मामांपर्यंत अशा वेगवेगळ्या वयाचे अनेक जण सहभागी झाले होते. मात्र मांडा येथील परीक्षा केंद्रावर आलेल्या तब्बल 81 वर्षाच्या आजीबाई या विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरल्या. या आजीबाईंनी कोणतीही लाज न बाळगता या परीक्षेत सहभागी होत शिक्षणाला वयाची अट नसते हे वाक्य पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.